किती एकर जमीन आहे?
2 एकर.
मग या 2 एकर जमिनीमध्ये किती खर्च केला या कांद्याला?
2.5 लाख.
मग आता कशी वाट लागली?
वाट चांगली लागली.
हा, बर बर.
आता 8 दिवस झालं
बर.
आमची लेकरं एवढी शिकलेली तर या सरकारनं आम्हाला लक्ष द्यावं.
हा.
आम्हाला काय नाही ओम दादा, आम्ही काय लोकांनी देऊ.
ये.
आमच्या कांद्याला बी भाव नाही, शेतकरी नुसता असा कशातच जाते.
बर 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 बर.
आमची लेकरं बाळ शेतात उपाशी तापाशी काम धंदा करते, ते त्याच्या तोंडावर तुम्ही तोंडा हाणता.
बघा हा.
दिला का तुम्ही आम्हाला भाव कशाला?
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण सांजा गावामध्ये आलेलो आहोत आणि सांजा गावामध्ये जे रानामध्ये मोलमजुरी करणारे शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, त्यांचं मत जाणून घेणार आहोत की कोण आपल्या मदतीला धावून येणारा आमदार आहे, कोण आपलं भलं करणार आहे आणि कोण आपल्या शेतकऱ्याला चांगला भाव देणार आहे आणि कोण भलं करणार आहे. या विषयावर आपण या शेतामध्ये काम करणारे जे लोक आहेत या माणसाकडे आपण जायचं आहे. निघूया आपण. तुमच्यापाशी यायचं का? तुमच्यापाशी यायचंय? बर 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 बर. काय झालं, काय झालं? हा हा.
आम्हाला काय तेलाचा डबा 2200ला, शेंगदाणे महाग, तेल महाग, सगळं महाग महाग.
बर.
आम्हाला हाय का काय?
बर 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 बर.
आहे का कांद्याला भाव आमच्या काय?
हा.
हा, आमच्या कांद्याला भाव दिला तर सगळ्या मालाला भाव आहे का आमच्या?
बर.
कसं आहे सोयाबीन आमचं एवढं स्वस्तच आहे का?
मग आता तुम्हाला ते लाडकी बहीण दिली म्हणे त्यांनी.
आम्हाला नका की आम्ही घेतलं बी नाही ना आम्ही केलं बी नाही.
बर बर.
आमची लेकरं बाळ शेतात उपाशी तापाशी कामधंदा करते, ते त्याच्या तोंडावर तुम्ही जोडा हाणता.
बघा हा
दिला का तुम्ही आम्हाला भाव कशाला?
म्हणजे ही तुम्ही कष्ट केल्यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी येईल.
हा.
वर्षभर काम करून तुम्हाला न्याय मिळत नाही.
5-6 5-6 10-15 10-15 कांद्याच्या फवारण्या झाल्या आमच्या.
बर.
हा, काय त्याला तुम्ही दिला आम्हाला? 11 ना आमचा कांदा गेला, 62 बाया कामाच्या झाल्या, 300 रुपये हाजरी दिली आणि 11 ना भाव दिला तुम्ही आम्हाला, काय परवडतंय?
मग सोयाबीनचा भाव काय आहे सध्या? सोयाबीन हा.
4000.
मग तुम्हाला लाडकी बहीण दिली ना त्यांनी?
कोणी दिली? आम्ही घेतलं नाही,
लाडकी बहिणीचं काय करायचं पैशाचा?
हा बर
आम्ही घेतलं नाही लाडक्या बहिणीचं नका आम्हाला
लाडकी बहिणीचा पैसा घेऊन करायचंच काय?
बर बर
शेतकऱ्याला भाव पाहिजे, शेतकऱ्यासाठी किंमत पाहिजे, शेतकऱ्याची ह्यांची योजना बी पाहिजे सगळी, कर्जमाफी पाहिजे.
बर. मग कोणतं सरकार चांगलं आहे बाय? कोणचं?
आम्हाला शेतकऱ्याला जी आम्हाला सरकार आहे तेच आम्हाला पाहिजे.
म्हणजे ह्या सरकारनं तुम्हाला न्याय दिलाय का?
नाही दिलेला,
नाही दिलेला.
म्हणजे सरकार बदलणं गरजेचं आहे.
बदलावाच लागतो.
मग कुणाला आहे मतदान यावेळेस?
काय आमच्या लेकरा बाळा नोकऱ्या सुद्धा नाही, काय करायचं
आमचं ह्याचं काय ते आहे, आमच्या कांद्याला बी भाव नाही, शेतकरी नुसता असा खड्ड्यातच जातो सारखा.
बर बर बर
शेतकऱ्याला कसलंच खर्च पाणी नाही, फवारण्या झाल्यात कांद्याला आता सध्याच्याला भाव नाही.
बर. मग हे ह्या गावाचं मतदान कोणचं गाव तुम्ही?
सांग.
सांजा
कुणाला मतदान असते तुमचं?
आमचं आता कसं सांगावं आम्हाला, आम्हाला जी नवीन आहे आम्हाला सरकार
आम्हाला सांगणं बाग नाही.
नाही नाही नाही, मतदान कुणाला असतंय?
नवीन बदलायचं आहे.
आमदार कोण आहे तुमचा?
कैलास पाटील.
कैलास पाटील. बर बर बर. मग आता कैलास पाटील तर सरकारमध्ये नव्हते,
हम्म.
ओम दादा इथं खरं.
ओम दादा.
सरकारमध्ये ओमदादा बी नव्हतं, मग सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस होता सरकार.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता देवेंद्र फडणवीसनं तर तुमची वाट लावली म्हणायला.
हो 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 लावली.
हा, मग आता देवेंद्र फडणवीसचं कमळ आहे आणि आता कैलास दादाचं आहे मशाल.
हा. हम्म. मशाल आहे. हा,
मग आता तुमचं मनातलं काय आहे गुपित?
आम्हाला काय वाटतंय होय?
आम्हाला काय नाही ओम दादा, आम्ही
हा,
शेतकऱ्या
कैलास पाटीलच येऊ.
यस, कैलास दादा आणि ओम दादा.
हा, दादाच यावे.
बर.
आम्हाला काय वाटतंय सर की आमची लेकरं एवढी शिकलेली आहे ती, तर ह्या
हा,
त्यांना
सरकारनं आम्हाला लक्ष द्यावं.
बर
आम्ही गोरगरीब मंजुरी करून शेतात आम्ही लेकरं आमची एवढी शिकून दोन दोन डिग्र्या मिळवून बसले ती,
हा शिक्षण करून देतो,
बर
तरी सरकार आमच्या लेकरावाला भरतीला गेलं कुठं गेलं एक मार्कावून दोन मार्कावून काढते ती.
बर बर
काढूनच टाकतोय.
हा, तर आम्ही पहिल्यापासून कष्टच करताव, तर आता आमच्या लेकरावाला त्यांनी मान्यता करावं, आमच्या लेकरावाला
बर
नोकरी पण देवी, अगर
नोकरी द्यावी.
बर बर.
कंपनी खोलीत कंपनीत का नका नोकरी
आम्हाला शेत नाही, आम्हाला
मग आता कैलास दादाला काय सांगणार तुम्ही?
आमच्या लेकरावाला त्यांचं ते मान्य करते, आमच्या लेकरावाला शिक्षण केलं एवढं तरी नोकरी द्यावी त्यांनी.
बर बर, नोकरी द्यावी.
हा हा,
तुमचं काय म्हणणं आहे?
शेतकऱ्याला भाव द्यावा, शेतकऱ्याच्या मालाला पण भाव यावा.
शेतकऱ्याला भाव द्यावा, शेतकऱ्याला भाव द्यावा. चला या बाबा, या या.
शेतकऱ्याची लेकरं नीट.
जे आहे ते आहे बोलायचं काय आपल्याला.
नाही होय की मग काहीच नाही, शेतकरी नुसता रडायच लागलाय आता सध्याच्याला.
बघा ही शेतकऱ्याची परिस्थिती आहे. हे राब राब राबतो हा शेतकरी. हा कांदा खराब झालाय का माय?
खराबच झालाय, नासलाय पण तेवढाच.
बर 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 बर. हे नासलेलं किती नुकसान होत आहे नासलेलं?
नुकसान नाही आता इकडे चला की पुढे पण.
बर बर बर. आता या एकरामध्ये किती कांदा निघतो? किती एकर आहे क्षेत्र?
हे 2 एकर रान आहे.
2 एकर मध्ये. मग या 2 एकरला कांदा लावा किती खर्च आला?
तर आता एकरी बघा की किती पडतंय. बायाची लावणीचा आता एकरी 8,000 9,000 भाव आहे, 9,000 रुपये एकर चालू आहे.
बायाची लावणी किती आहे? हो, लावणी नुसती.
हा, लावणी.
बर,
आता ही खर्च जर तुम्हाला पण 25,000च्या पुढे गेलेला आहे. काढणी, उपटणी, कापणी 2 एकर, 2 एकर.
किती एकरामध्ये? 2 एकरामध्ये 25,000च्या पुढे खर्च गेलाय.
हा, आज झालाय, माप झालाय तेवढं.
बर, मग 25,000 रुपये खर्च झालाय है ना?
हा. हो. हा.
मग आता 25,000 मध्ये तुम्हाला किती अपेक्षा आहे, किती निघावं वाटतंय?
आता सध्याच्याला 30 रुपये भाव म्हणते, ती 30 रुपयाच्या भावानं बी हे कांदा परवडत नाही.
परवडत नाही.
नाही परवडत.
तुम्ही मालकी नाव काय शेताची?
नाही, मी बी अशीच आहे, पण मी बी शेतकरीनच आहे.
हा, तुम्हाला शेतकरी नाही, शेतकरी परवडत नाही.
हो, शेतकरीनच आहे. हो.
मग आता काढणीला किती जाते?
आता काढणीला बायला 300 रुपये हजरी आहे.
हा, किती खर्च होतो त्याचा?
आता लाखाच्या पुढे जाते.
काय बोलता,
हा, मजुरी आणि फवारणी सगळं सगळं लाखाच्या पुढे जाते.
लाख रुपये जाते.
हो हो.
आणि कांदा किती होते?
कांदा लय झाला, आता 200 कट्टा निघायचा, तिथं 70 कट्टा बी कांदा भरत नाही.
अरे बापरे. मग आता एका कट्ट्यामध्ये साधारण किती किलो कांदा असतो?
65 किलो ते 55 किलो.
55 किलो.
हो.
मग एका आता किती आहेत मला? 70 आहेत. हा,
70 आता भरतील तेव्हा खरं आहे.
बर बर बर.
हा.
70 बर 60 किलो धरू आपण.
हा.
कट्टे किती आहेत?
कट्टा आता 50-55च भरतात तेवढ्यात.
50 ते 55.
55. हो.
बरं, 50 ते 55, 50 धरू आपण, सगळं मोडतोड जाऊन आहे ना.
हो. हो.
मग किती म्हणला भाव, का किती म्हणला होता
आता 30 ते 25 चालू आहे.
भाऊ? भाव मग आता नंबर 1च्या कांद्याला 30-25.
30-25. हो. नंबर 1च्या कांद्याला 30-25. हा.
मग आपण 25 धरू का 30 धरायचा? 30 धरू.
हो.
मग 30 ना आता 70 किलो 60 किलोचे किती होते?
बघा.
सायंत्रिक 18, म्हणजे 1800 रुपये एक 1800ला कट्टा.
हा, 1800 रुपयाला एक कट्टा पडायला.
अशी किती कट्टा निघालेत?
आता ही 60-70च निघतात, भरतच नाही तर 60च धरा.
60 धरू. हा, मग 1800, मग 18 संघ 8 1400, म्हणजे किती झाला?
हो. हम्म. हा.
1,08,000 रुपयाचा कांदा झाला.
हा. हा. खर्च 1 लाख सोडायचा.
तुम्हाला खर्च किती झाला बघा? 1,08,000 रुपयाचा कांदा होतोय, ती पण 2 एकरामध्ये.
हा. 2 एकरामध्ये.
आणि 2 एकरामध्ये आणि खर्च यायला यांना 1 लाख रुपये.
हा.
1 लाख रुपये खर्च जाऊन फक्त 8,000 रुपये यांच्या फायद्यात पडायलात.
कांद्याचं बीज 2500 रुपये किलो होतं.
हा, 8,000 रुपये फायद्यात पडतात.
हा, 2200 रुपये किलो होतं.
आणि या सरकारनं कसलाही कांद्याला भाव दिला नाही, शेतकऱ्याची वाट लावली पूर्णची पूर्ण.
दिलाच नाही. हो.
तर आपण शेतकरी जी राब राबतो शेतकरी शेतामध्ये वर्षभर, अशा शेतकऱ्याला विचारू, बाबा किती वाट लावली सरकारनं, किती वाट लावली, कसं कसं आहे?
हम्म. हम्म.
आ
त्या मावशी पशी पण द्या ही माल.
तेव्हा त्या मालकी नाही का जावा.
आ
तेव्हा इकडं आहे ते.
बर बर
लावण्यापासून 2-2.5 लाख रुपये खर्च झाला.
बर बर
आता काढणीचा ह्याचा 8 दिवस झालं बाय आहे ते याच्याला काढायला.
रोज 15-16 बाई आहे.
बर बर.
हा.
मग मला सांगा, आता हे आम्ही तुम्हाला हिंदुत्व दिलं, आम्ही तुम्हाला लाडकी बहीण दिली, आम्ही तुम्हाला राम मंदिर दिलं, अशा पद्धतीच्या घोषणा त्यांनी केल्यात.
हा. केल्या. हा.
मग आता कशी वाट लागली?
वाट चांगली लागली की.
हा, मग आता ह्या राम मंदिरामध्ये लाडक्या बहिणीमध्ये बर का तुमचा फायदा आहे का ह्याच्यात फायदा आहे?
हा. आम तोटा आम्हाला ना.
हा,
तोटा कसला तोटा, हे 5-6 हजार सुद्धा मिळाला तर बाद झाला आम्हाला.
किती एकर जमीन आहे?
2 एकर.
मग या 2 एकर जमिनीमध्ये किती खर्च केला या कांद्याला?
2.5 लाख.
2.5 लाख.
हा.
आणि आता तुम्हाला ही बाया फिरायला लावलेल्या आहेत, त्याची काढणी, मोडणी, मळणी आणि आडतीवर कांदा घेऊन जाजीपर्यंत किती खर्च येत आहे?
हा. सगळं. 2-2.5 लाख येईल की हा, दोन दोन ते हा
खर्च
मजूर असेल.
मजुरात.
मजुरासहित 2-2.5 लाख खर्च. आणि कांदा किती होत आहे?
हा. ठीक आहे, हे बघा की.
किती होत आहे? किती लाखाचा होता? इथं तर मग हिशोब केला मी, 1,08,000च व्हायला कांदा.
1,08,000च सुद्धा होत नाही.
म्हणजे वाट लावली की तुमची.
हा.
कसं लावली वाट?
ते चांगलंय. शेतकरी भाव आला शेतकऱ्यापासून.
मग आता सरकार कोणाचं येणार आहे? मग सरकार कसं करायचं आता?
सरकार माल शेतकऱ्यापाशी आला की शेतकरी हे सरकार दुसरा कांदा.
आता देवेंद्र फडणवीस तर लय आरडतोय की मी एवढं दिलं, मी तेवढं दिलं.
हा.
पुन्हा ती नरेंद्र मोदी म्हणला 2 कोटी म्हणजे प्रत्येक वर्षाला 2 कोटी पोरावाला नोकऱ्या देतो, नोकऱ्या नाहीत,
हा. शेतकऱ्याचाच खातो आणि शेतकऱ्यालाच देतो.
शेतकऱ्याच खातून शेतकऱ्याला देतो.
हा.
मग देवेंद्र फडणवीस लय चालाक आहे मग. हा, कसा चालाक आहे?
हा. त्याला त्याच्या इतकं कोण आहे?
हा,
लेकराच्या शिक्षणाचं सुद्धा कष्ट त्यांना.
लेकरं हा
हा.
लेकराचं शिक्षण नाही.
लेकरं पळवी ती पळवी मरणाचं
गॅस किती भाव गॅसला?
गॅस किती 800 का काय आहे का?
दोन मालकानं काढून लावते ती.
1100 रुपये होता, आता 900 रुपये झाला वाटतंय.
अहो, शेतकऱ्यापासूनच घेत आहे, उजव्या हाताने घेत आणि डाव्या हाताने देत.
मग तुम्हाला लाडकी बहीण दिली म्हणायले.
हा.
हा, मग लाडकी बहीण नका का तुम्हाला आता?
लाडक्या बहिणीनं काय करायचं आम्हाला?
हा
लाडकी बहीण केली आणि तेलाचा भाव वाढवलं.
हा,
हा, तेलाचा भाव वाढविलं.
हा, मग कोणती एकच खाल्लं की.
मग आता लाडक्या बहिणीला दिलं आणि एकतर म्हणला मेहुण्याला घोडं लावलं.
हा, मग लावलंच की मग सगळ्या शेतकऱ्याला घोडा लावला, मेहण्याला काय?
कसं शेतकऱ्याला घोडं लावलं. मग मावशी आता देवेंद्र फडणवीस काय हो का हो का हो का ऐका, मराठ्याच्या पोरावानी आरक्षण मागितलं बर का, ऐका, मग मराठ्याच्या पोरावानी रितसर आरक्षण मागितलं होतं.
कांदे येतात की वावरातलं. हा. हा, दे नाही की आरक्षण. हा.
मग त्या पोरावाला उपोषण करत असताना मारहाण करायला लावली.
हा.
आता त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते?
एक नाही.
नाही,
फडणीसच होता.
हा फडणवीस गृहमंत्री आहे का नाही?
हा.
म्हणजे पोलीस खातं कुणाच्या ताब्यात आहे?
त्याच्या ताब्यात आहे.
मग पोलीसला ती सांगू शकला नसता का त्या पोरावाला मारू नका म्हणून?
त्यानं मार म्हणून सांगितलं.
मार म्हणून सांगितलं.
हा.
अरे अरे अरे, मग लयच वाईट झालं. मग आता आजी मतदान आहे, मराठ्याचं मतदान, मग आता कुणाला?
हा.
कमळाला कमळाला का मशालीला?
मराठ्याला. मराठ्याला द्यायचं, मशालीला द्यायचं.
मशालीला. अरे पट्टे मश द्या, तुमचं मतदान द्या मशाल, आहे का नाही?
हा हा, मशाला असो.
तुम्हाला कशाला द्यायचंय? द्यायचंय मतदान मशाल, तुम्ही राहायचंय खुशाल, है ना?
हा हा
मग द्यायचं ना मशालला.
हा
वा वा वा. ही सरकार महाराष्ट्राचं बदललं तर तुमच्या शेतकऱ्याला भाव मिळेल, कारण बदलल्यानंतर गरजेचं आहे ना.
हा
तर काय होतंय ते बघू आपण.
हा.
बाबा तुमचं काय मत आहे साहेब?
नाही, महाविकास आघाडी द्यायला पाहिजे, आघाडी यायला पाहिजे.
काय महाविकास? बर बर. काय विषय काय, कशाबद्दल यायला पाहिजे?
शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्याचं म्हणजे आपलं आपलं भाव देतात पुढे चालून.
देवेंद्र फडणवीस समाधान नाही, एकनाथ शिंदेवर.
नाही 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 नाही, एकनाथ शिंदे नाही, नुसते खोके घेऊन बोके होत सगळे ती.
एकनाथ शिंदे तर होय या की आई आई हो, एकनाथ शिंदेने तर लय काय काय केलंय म्हणा.
50 खोके आणि एकदम ओके. का उपयोग नाही एकनाथ शिंदे काय नाही.
काय काय केलंय?
लाडकी बहीण काय फुटीचं राजकारण.
बोके बोके का?
50 खोके एकदम ओके.
हा हा हा, 50 खोके एकदम ओके.
हा, एकदम ओके.
मग आता ओकेच किती
हा ओके, आता घरीच बसायचं ओके.
असं आहे का?
हा
<laughs> काय म्हणणं आहे बाई, काय म्हणणं आहे तुमचं? बाई तुमचं नाव काय?
माझं नाव मंदाकिनी अरुण दाभाडे, मी सांज्याची आहे.
बर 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 बर.
हा, कैलास दादा सारोळेच आहे तो माझ्या माहेरच्या जवळचं. तर त्यांनी लक्ष द्यावं.
हा, मग कैलास दादावर एवढा विश्वास कस काय तुमचा?
ते आमचा विश्वास आहे, आमच्या गावचा आहे, तर माझा भाऊ मी मानते त्यांना.
बर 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 बर.
हा, तर त्यांनी आमचं लक्ष द्यावं.
कसं आहे गावात त्यांचं प्रस्थान कसं आहे, लोक कसे मानतात?
हा, चांगलं आहे म्हणून. हा, मी दारपची आहे, पण कैलास दादाची म्हणजे आमच्या भावाची ओळख आहे.
सारोळा गावचा हे 10-20 गावामध्ये दादांच्या बाबतीमध्ये कसं मत आहे लोकांचं
हा हा, चांगलं आहे, कैलास दादाला द्यायचंय आम्हाला मग.
कैलास दादाला?
हा, पण मग त्यांनी आम्हाला,
आता काय सांगणार मग दादाला? तुमचा नवरा दारू पिते म्हणून सांगायला मग आता दारू लय मोठी पाजा म्हणून सांगायचंय का?
आमचा मिस्टर दारू पित्यात, त्यांनी सांज्याची दारू बंद करावी.
दारू लय मोठी पाजा सांगायचंय का दारू कमी करा म्हणून सांगायचंय?
हा, बंद करा म्हणून सांगायचंय सांज्याची दारू.
आता कसं तुमचं ऐकणार नवरा, दादाचं कसं ऐकणार माय?
हा, तर दादाला आणावंच लागतंय, बहिणीवासाठी एवढं ही बस करावीच लागते.
बहिणी म्हणजे या बहिणीची कैफियत दादाने मान्य करावी आणि माझ्या नवऱ्याची दारू बंद करावी.
हा, आणि आमची लेकरं, हा, आणि आमची लेकरं भरतीला जाते ती लांब लांब, तरी 2-2 मार्कानं माघारीच पाठवतंय सरकार.
हा बर बर.
तरी कैलास दादानं त्यांच्यावर लक्ष द्यावं आमच्या लेकरावर.
तुमच्या एकट्याच्या लेकरावर का गल्लीतल्या सगळ्याच्या लेकरावर?
समध्याच्यात. हा, 2-2 पळते ती पळते ती माघारी पाठवते ती.
बर बर बर.
कोण 2-2 डिग्र्या मिळवल्या त्या, तरी लक्ष नाही.
किती पर्यंत शिकलेत लेकर? बर बर. मग दादानी तुमचे दोन तरी लेकर कामाला लावले तर दारुडा नवरा आहे म्हणून तुमचं तरी भलं होईल, है ना?
मग हा माझ्या, हा बोला
<laughs> बोला बोला शेतकरी महाराज, तुमचं
समजाच आमच्या समजा सांज्याची.
काय बोलायचंय, भाव नाही.
नाव सांगा, नाव सांगा.
माझं नाव राहुल सुभाष पाटील, राहणार सांजा, तालुका जिल्हा धाराशिव.
ही जमीन किती आहे? किती आहे?
ही 2 एकर आहे.
2 एकरा जमिनामध्ये वाट लागली 2-2.5 लाखाची आणि पीक काय सुद्धा नाही, म्हणजे मर्यादित 10-18 हजार 20 हजाराचा माल निघाला.
वाटच लागली, पीक काहीच नाही. आता कांद्याचं जाऊ, पण यंदा सोयाबीनला बी भाव नाही की 4000.
हा, दादाला काय सांगाल मग आता? आता उद्या
दादाला काय म्हणणार, दादा निवडून आल्यावर फक्त महाविकास आघाडीला सांगा मालाला भाव द्या म्हणून.
बघा, माफक अपेक्षा आहे.
दादाला सांगा की निवडून आला, उद्या कॅबिनेट मंत्री झाला, जोगेश्वरीच्या आशीर्वादाने, जोगेश्वरीच्या आशीर्वादाने, सांजा आईच्या आशीर्वादाने जर उद्या कॅबिनेट मंत्री झाला तर माझ्या नवऱ्याची दारू सोडा म्हणून सांगितलं एका भगिनीनं. एका भगिनीनं सांगितलं की माझ्या पोरावाला कुठेतरी लावावं आणि माझ्या एकट्याच्याच नाही तर आपल्या मतदारसंघातल्या सगळ्याच बहिणीला एक चांगला न्याय द्यावा भावानं आणि आमच्या लेकराला न्याय द्यावा. शेतकरी म्हणते माझ्या शेताला भाव द्यावा. आणि दादा तुम्ही कॅबिनेट मंत्री होणार आहेत, तुम्ही निवडून आल्यावर आमच्याकडे लक्ष द्या, एवढीच माफक अपेक्षा आहे. दादा खरंच लक्ष द्या.
काय ना बाबा,
तर ही शेतकऱ्याची अवस्था आहे.
पिळवणूक काय हो शेतकरी, काय नाही शेतकरी.
बघा ह्या कांद्याचे एवढं नुकसान, नुकसान दाखव बाळा, हे नुकसानीतले कांदे आहेत जवळ जवळ.
कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही.
साहेब मला सांगा, तुम्ही शेतीचे मालक आहे काय?
हा,
किती किती झाला बरं खर्च सांगा बरं 2 एकरामध्ये
2 एकर मध्ये 2 लाख रुपये गेला की.
खर्च?
मग
आता फायदा किती होईल तुमचा
कुठलं लय झालं 10-15 हजाराचा कांदा होईल.
सगळा ना?
हा, किती बसणार आहे? 40-50 बॅग व्हायच्या.
50 बॅग.
हा,
मग 50 बॅगेचे मग 1,08,000 रुपये झालेत, पण खर्च तुमचा 2 लाखापर्यंत.
कुठलं येत आहे आता ही 50 बॅगाचं पण वाहतूक, पण पुढे भाव काय भेटते?
वाहतूक फितूक किती किती खर्च होईल सगळा
सगळं टोटल लागणीपासून काढणीपर्यंत टोटल 2 लाख.
खर्च होतोय?
हा,
आणि फायदा कांदा किती रुपयाचा होतोय?
15-20 हजाराचा कांदा होईल.
अरे बापरे, फार फार मोठं नुकसान आहे. 20-30 हजाराचाच कांदा होईल. 2 लाख रुपये काढणी, मोडणी, विक्री आणि आडतीपर्यंत नेणे एवढा मोठा खर्च आहे. शेतकऱ्यावर एवढा अन्याय या महाराष्ट्र सरकारने केला. एकनाथ शिंदे सरकारने एवढ्या योजना राबवल्या, असा आवाढो पूर्ण महाराष्ट्रामध्ये मीच चांगला, मीच चांगला, माझंच व्यक्तिमत्व चांगलं, माझीच लोकप्रतिमा चांगली अशा पद्धतीनं वल्गना केली. पण वास्तवात जर पाहिलं गेलं तर ही परिस्थिती शेतकऱ्यांची. आता बघा ही 4 वाजल्यात, बिचाऱ्या कामावर आहेत आणि रोजगार किती आहे बाबा? फक्त 300 300. हा
आम्ही लोकांचे याज बरोबर हुशार आहे.
बघा काय काय झालं म्हणला. बोला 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 माय, बोला बोला बोला. हा मेळा, हा महिलांचा मेळा. बोला माय, काय काय झाले? माईक बंद करा माईक.
आम्ही लेकरावासाठी शिक्षणासाठी गट उचलून उचलून हे झाला.
ओ my my बोला की तुम्ही आता काय म्हणला?
बोला की,
बोला की आता गपचूप बसा की.
आता काय म्हणला होता? कशाला बोलता हो मध्ये? आम्ही बोलत असताना मध्येच आमचं बंद केलं. ए बोला बोला, ए मावशी, ओ आंबा माय बोला की, बोला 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 बोल.
बोला की आता. बोला की. बोला की.
आमच्या बी लेकराला नोकऱ्या लागत्यात, सगळं लागत जिथल्या तिथं.
हा हा तुम्हाला सगळं दिलं असताना नाही म्हणता बिना कामाचं पुन्हा अजून नोकऱ्या.
आम्हाला बी लई हे आहे, काय आता सांगून बी उपयोग नाही ह्याच्यावर. कुठं आम्हाला नोकऱ्या यायच्या, कुठं लेकरायला?
हा तुम्हाला लाडकी बहीण दिलं, कर्ज दिलं, तुम्हाला
हो, कुठं लाडक्या बहिणीचं काय नाही आम्हाला तसलं काय
शेतकऱ्याला कर्ज माफ केलं म्हणतोय ते एकनाथ शिंदे. काय काय केलं तुमचं?
आम्हाला तर माघार पडलं नाही.
हा हा बर,
नाही आम्हाला पगार आहे का आम्हाला? पुरी सहा पुरी आहे त्या.
पगार सुद्धा नाही आम्हाला.
हा पगार सुद्धा नाही.
नाही, पगार नाही की.
लाडकी दारूबंदी, दारूबंदी करावी. आता दारूवर तर त्यांना टॅक्स मिळतोय की, एवढं मोठं पैसे मिळते की सरकाराला दारूवर. तुमचे नवरे मरावे पण आम्हाला सरकारला पैसे मिळावं असं मत आहे.
आणि सरकार
आमचं मोठं मोठं नातू झाले तर त्यांना काय रोजगारच करून खायचा, मग नोकरी चाकरी द्यावी की गरीबाला?
हा हा बर,
हा द्यावी का नाही?
मग कर्ज पाणी देता आम्ही तुम्हाला, तुम्ही नाही कसं म्हणता?
कशाला फेडून घेता,
पगारी देता, म्हाताऱ्या बायाच्या पगारी देता.
पगारी देता आम्हाला एकट्याला हाय.
हा हा, कुणाची पगार आहे मग तुम्हाला चालू?
खरं ती बोला, पण आमची लेकर बाळ
अहो तुम्हाला पगार कुणाची चालू आहे?
इंदिरा गांधीची हाय पगार.
इंदिरा गांधीची आहे का? मग आता मतदान कुणाला करणार तुम्ही?
हा हा बघू आता मनातून काय येईल.
कुणा? तुम्ही पगार कुणाची खाता?
इंदिरा गांधीची
मग मतदान कुणाला करणार?
आता जिरा द्यायचं होईल त्याला.
आवरा द्यायचं सांगू नका हो. पगार कुणाची खाता?
गांधीला म्हणा सगळ्या दुनियात जाईल काय जाईल.
पगार कुणाची का? नाही दुनियाचं नाही. तुम्ही पगार कुणाची खाता?
इंदिरा गांधीचे खातावर इंदिरा गांधीला करणार.
मग मतदान कुणाला करणार? इंदिरा गांधीला करणार. इंदिरा गांधीला मतदान करायचंय. आता मग इथं आहे मसाल आहे का नाही? आणि ही मशालीला तुमचं मतदान आहे का? मतदान तुमचं मसालला का दुसरे काय कमळाला करणार हो का? मग कुणाला करणार? मशाल का बर करणार?
कशाला आम्हाला आता साथ देणार आहे,
नोकऱ्या चाकऱ्या.
मशाल साथ खात्री आहे.
खात्री आहे
कुणावर विश्वास आहे?
आहे आम्हाला ओम दादावर
कुणावर विश्वास आहे? ओम दादावर. आता इथं कैलास दादा आहेत है ना?
आहे.
मग आता आमदार होणार आहेत. कुणाच्या मतावर करणार का मतदान? कुणाला? कैलास पाटील. आमदार कैलास पाटील यांना मतदान करणार आहेत ही महिला. आमचा पूर्ण विश्वास आहे कैलास दादावर. घरकुल द्यावे, आमच्या लेकरावाला पगारी. दादा तुम्ही ऐका, कैलास दादा तुम्ही ऐका, आमदार आहात. सुदैवानं उद्या तुम्ही कॅबिनेट मंत्री झालात तर गोर गरिबाच्या या लेकरांना नोकऱ्या मिळाव्या. आमचे नवरे दारुडे झाले, दारू बंदीवर तुम्ही बंदी आणावी. आमच्या लेकराला शिक्षण द्यावं, शेतीमालाला भाव द्यावा. शेतकरी फार अडचणीत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये या देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये आणि नरेंद्र मोदीच्या काळामध्ये 28,000 शेतकरी यांनी आत्महत्या केल्या. मराठा, सकल मराठा या मराठ्याच्या आंदोलनावर लाठीचार्ज झाला आणि यांच्या काळात झाला. हा लाठीचार्ज कुणी करायला लावला?
याचा अजून शोध लागला नाही. पण या काळामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत. पूर्ण पोलीस खाता त्यांच्या ताब्यात असतंय. पोलीस खात्यांना आवर घालता आली असती, पण ती आवर घातली नाही. उलट मराठ्याच्या पोराला मारहाण झाली, कित्येक पोरावर गुन्हे नोंद झाले, कित्येक पोराने आत्महत्या केली. हे सगळे प्रकार यांच्या काळामध्ये झालेले आहेत. आणि म्हणून शेता शेतामध्ये, राना रानामध्ये काम करणारे मोलमजूर शेतकरी, शेतमजूर म्हणतो फक्त कैलास दादा यांनाच आम्ही निवडून देणार आणि मशाल चिन्हाच्या पुढचा बटन आम्ही स्वतः दाबणार, कारण कैलास दादावर आमचा विश्वास आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला या सगळ्या महिला 20 तारखेला मशालच्या चिन्हाच्या पुढचं बटन कशा दाबणार आणि कशा पद्धतीने मतदान करून कैलास दादा यांना बहुमताने निवडून आणणार ते पाहूया येणाऱ्या काळात, येणाऱ्या 23 तारखेला, येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.